आता पुण्यामध्ये आणि मात्र पुण्यामध्ये नाही, पुण्याचे जे मुख्यतः जे उत्तर भागाचे जे तालुका आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि त्याच्या पलीकडे जाऊन नाशिक आणि अहिल्यानगर या संपूर्ण परिसरामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. 5 वर्षाआधी असं सांगते की 200 बिबटे होते आणि आता त्याची संख्या 2000 आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, तसं काहीच सांगता येत नाही. आणि त्याच्या अनुषंगाने आपण पाहतो आहे की मागचे 20 दिवसामध्ये शिरूरचे हे 2-3 गावामध्ये, पिंपरखेड आणि ते जवळच्या गावामध्ये 3 लांबूर गावामध्ये ते खूप मोठी 3 मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये 2 लहान पोरे त्याची मृत्यू झाली आणि एक आजी होती त्याचीही बिबट्यामुळे मृत्यू झालेली आहे. आणि यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यामध्ये काही उपाययोजना केली होती. 30 सप्टेंबरला एक जुन्नरमध्ये खूप मोठी बैठक झाली होती. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर एक 10 ऑक्टोबरला मिटिंग झाली. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरला दादाने एक मिटिंग घेतली आणि त्याच्यानंतर 2 बैठक जे आहे ते राज्यस्तरावर झाली होती आणि त्याच्यामध्ये काही उपाययोजना केली होती. जे लोकांनी सुचवली होती की जे वीज पुरवठा आहे ते सकाळची सत्रामध्ये करावा, रात्रीमध्ये करू नये, त्याची अंमलबजावणी आपण सुरुवात केली होती. फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही गोष्टीची मागणी केली होती. त्यांनी सांगितलं होतं की बिबट्याला पकडायला 200 त्याला पिंजऱ्याची आवश्यकता आहे, ती आम्ही DPC तातडीने उपलब्ध करून दिला आणि त्यांना डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट खाली हा मान्यता दिली की तुम्ही टेंडर न करता थेट खरेदीने लवकरात लवकर घ्यावं. आणि त्याच्या अनुषंगाने 22 ऑक्टोबरला जेव्हा दुर्दैवी घटना घडली, ज्या दिवशी एक आजीची मृत्यू झाली, त्याच्यानंतर हा लोकांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटने मागच्या 10 दिवसामध्ये 10 बिबटे पण पकडले. मात्र काय की संख्या एवढी जास्त वाढलेली आहे आणि जे आपल्याला पाव उचलायचे आहे ते अजून जास्त पटीने उचलण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्या अनुषंगाने परवा जेव्हा रविवारीला हा जे घटना घडली त्याच्यानंतर आम्ही तातडीने सर्व अधिकाऱ्याशी बोललो, वरिष्ठ लोकांशी बोललो आणि पहिल्यांदा हा जे बिबट्या आहे त्यांना मारण्याची आम्ही पहिल्यांदा परमिशन घेतली, तो मला इमिडिएटली मिळाली. आणि काल आमचे सर्व जे शूटर्स आहेत ते पोहोचले होते. आज सकाळी त्यांनी बिबट्याला पकडला पण आहे. मात्र ही सर्व गोष्टी करताना आज सकाळी जेव्हा वनमंत्री स्तराची बैठक झाली तेव्हा हा निर्णय घेतला. आमचा हा मत होता की याचा एकच निराकरण आहे की जे मोठी संख्यामध्ये या ठिकाणी जे जास्त बिबटे झालेले आहेत त्याला जेव्हापर्यंत इकडून पकडून आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजे ह्याच भागामध्ये परत सोडला तर काही उपयोग नाही आहे. त्यांना पकडून जेव्हापर्यंत आपण दुसरी सुरक्षित ठिकाणी जिथून ते बाहेर परत निघू शकत नाही शिफ्ट करत नाही तेव्हापर्यंत हा जे मोठा संकट आपल्या समोर आहे त्याच्यापासून आपण आपल्या ग्रामस्थ लोकांना बाहेर काढू शकत नाही. तर त्याच्यासाठी वनतारा आपल्याकडे एक मोठा ऑप्शन आहे ज्या ठिकाणी आपण यांना शिफ्ट करू शकतो. तर आजच्या मीटिंगमध्ये हा निर्णय झाला की जेवढे जास्त आपल्याला आवश्यकता आहे तेवढे सर्व पकडून आणि सर्व जे बिबटे आहे त्यांना वनतारा आणि बाकी ठिकाणी शिफ्ट करायचे आहे. आणि त्यासाठी सकाळच्या मीटिंगमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही साहित्य आम्ही चर्चा केली. मी आधी 25 ऑक्टोबरला सुद्धा हा भागामध्ये एकदा येऊन गेलो होतो, तेव्हाही मला हा जाणवला की लोकांमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला घेऊन एक अविश्वासची भावना आहे आणि ते अविश्वासची भावना सुद्धा काढण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट लोकांना हा सांगितलं आहे की आता जे आपण स्पेशल टास्क फोर्स सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापित करतो आणि ते सर्कल निहाय करायचे आहे, ते सर्व टास्क फोर्सची बैठक ग्रामसभा बोलवून आणि त्याच्या एकत्रित घेतली पाहिजे. त्याचे आपले दोन उद्देश साध्य होतील की जे एक अविश्वास आहे, जे एक संवादचा अभाव आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आणि ग्रामस्थामध्ये, तोही संपेल. आणि याच्याशिवाय जे आपण उपाययोजना करतो, जे मी आज काही लोकांना सांगितली, मीडियाद्वारे बाकी लोकांपर्यंत पोहोचतील, पण शेवटच्या ग्रामस्थापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी त्या ग्रामसभामध्ये आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी जर एकदा व्यवस्थित माहिती दिली की ते काय पाव उचलते, तर लोकांनाही समाधान होईल की शासन जे आहे ते काम करत आहेत आणि त्या काम करताना लोकांनी सुद्धा मदत केली पाहिजे. तर आपण एकत्रित येऊन, जसं मी नेहमी सांगतो की मी या ठिकाणी आधी पण काम केलं, कोविडच्या काळात आपण एकत्रित येऊन त्यांना मात केला होता. तर या ठिकाणच्या लोकांमध्ये तेवढी ताकद आहे की शासनासोबत मिळून ते या संकटाला सुद्धा मात करू शकतात आणि आपण करणार. देखो, मी हेच आमचे याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला संख्या ठेवायची नाही टार्गेट. आपला उद्देश आहे, कारण काय आहे की संख्या किती आहे, ते 1500 आहे, 2000 आहे, ते आपल्याला माहिती नाही. आज मी या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याशी बोलतोय, आधी मी जेव्हा आलो होतो तेव्हा आपण बोलत होतो, प्रत्येक शेतकरी, एक शेतकरी असा भेटला नाही ज्याने सांगितलं नाही की मी बिबट्या बघितला नाही. म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बिबट्या बघितला आहे. तर आपला संख्या देऊन चालणार नाही, आपला टार्गेट असा आहे की जे साहित्य आपण दिलेलं आहे त्या सर्व साहित्याचा वापर करून जेवढे आपल्याला पकडायचे ते सर्व पाठवायचे. हे जे आपण म्हणतो ना की दीर्घकाल, जे नसबंदीचा जी उपाययोजना आहे ते दीर्घकालाची आहे, पण जे शिफ्ट करण्याची जी कारवाई आहे ते दीर्घकालाची नाही, ते आपल्याला तातडीने करायची.
पण तो केंद्राकडे प्रस्ताव पाठवला, त्याला परवानगी कधीपर्यंत मिळेल?
नाही, आपल्याला शिफ्ट करण्यासाठी नसबंदीच्या याला
नाही, शिफ्टिंगच्या वनताराचं.
वनतारामध्ये शिफ्टिंग.
शिफ्ट करण्याचा जे आहे ना ते ब्युरोक्रेटिक डिसिजन असतो, त्याचे काही परमिशन आम्हाला ऑलरेडी आज मिळालेली आहे आणि काही परमिशन तिथे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते महाराष्ट्राचेच आहेत, तर ते आपल्याला ज्या जेव्हा जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा तेव्हा मान्यता मिळून जातील. कारण या गोष्टीचा जे सिरियसनेस आहे ते आता केंद्रापर्यंत पोहोचलेला आहे. तर आपल्याला असं होणार नाही की आपण आज प्रपोजल पाठवलं आणि ते महिन्यासाठी तिथे पेंडिंग आहे. त्याची जेव्हा पाठवलं ते 2 दिवसाचे, 2-3 दिवसाच्या आत, आठवड्याच्या आत आपल्याला त्याची परमिशन मिळेल.
सर, तुम्ही खरं तर
जे आमच्याकडे 11.25 कोटीची मागणी केली आहे त्याच्यामध्ये जवळपास 150 मनुष्यबलासाठी सुद्धा त्यांनी याच्यामध्ये मागणी केली आणि ते सुद्धा आम्ही मंजूर करून दिलेली हे गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्टी, आज आम्ही मिटिंगमध्ये सुद्धा रिक्वेस्ट केली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम करणारे जे वन विभागाचे काही लोक आहेत त्यांना काही दिवसासाठी यांना पकडण्यासाठी काही लोकांना इकडे जर शिफ्ट केले तर इकडचं जे मनुष्यबल आहे त्यांना अजून शक्ती मिळेल.